या महानगरपालिकेचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. या महापालिकेचा धिक्कार असो, या महापालिकेचा धिक्कार असो, या महापालिकेचा धिक्कार असो.
धुळे शहरातील टॉवर बगीचा उद्यानाजवळ महापालिकेच्या पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनला गळती झाली आणि तासन तास उलटूनही याकडे महापालिका आणि संबंधित प्रशासनाकडून लक्ष दिलं जात नसल्यानं लाखो लिटर पाणी वाया जात असल्याचा प्रकार समोर आला. दरम्यान या प्रकाराकडे महापालिकेचं लक्ष वेधण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर कृष्णा बेडसे, रामकृष्ण शिंदे आणि सहकाऱ्यांनी एकत्र येत महापालिकेला या प्रकरणी जाग यावी म्हणून वॉलच्या पाण्याखाली स्नान करून महापालिकेचा निषेध नोंदवलाय.
या महापालिकेचा धिक्कार असो, या महापालिकेचा धिक्कार असो, या महापालिकेचा धिक्कार असो.
दरम्यान कृष्णा बेडसे आणि सहकाऱ्यांनी केलेल्या या अनोख्या आंदोलनाची चर्चा सर्वत्र सुरू असून या आंदोलनाची दखल प्रशासनानं घेतली नाही तर तीव्र जनआंदोलन छेडू असा सूचनावजा इशारा यावेळी देण्यात आलाय. यामुळे आता महापालिका प्रशासन होत असलेली पाणी गळती कधी रोखणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. सुनील निकम, Maza Maharashtra News, Dhule.